एक क्षणभर कल्पना करा, तुम्ही महत्त्वाच्या कामात बिझी आहात आणि अचानक तुमच्या मोबाईलवर सतत मेसेज आदळू लागतात. एक दोन तीन सरळ शंभर, धाड धाड धाड. तंत्रज्ञानाचा बॉम्ब किंवा वर्षावच म्हणा ना. मोबाईल हँग, तुमचं डोकं सुद्धा हँग. तुम्ही म्हणाल अरे हे हे सगळं काय चाललंय, कोण आहे हा सुक्काळीचा, असा झणझणीतपणा सुद्धा तुमच्या तोंडातून सहज बाहेर पडेल. हा त्रास कोण आणि का देतंय बरं? आपला आजचा विषय यावरच आहे. नमस्कार, मी पूर्वा नेर्लेकर आणि तुम्ही पाहत आहात Kolhapur TV. अशा सर्वाधिक घटना सध्या कॉलेज कॅम्पसमध्ये घडतायत. आम्हाला अनेकांनी अशा त्रासदायक घटना सांगितल्या. अनेक टवाळखोर स्टुडंट्स प्राध्यापक लेक्चरला आल्यानंतर या ॲपच्या माध्यमातून त्यांच्या मोबाईलवर धडाधड बॉम्ब वर्षाव केल्यासारखे मेसेजेस पाठवतायत. मुलींना आणि महिलांना नको असलेले कॉल्स आणि मेसेजेस या ॲपच्या माध्यमातून येत असल्याच्या तक्रारी वाढू लागलेत. याबाबत पोलीस दलाच्या सायबर क्राईमकडे काही तक्रारी सुद्धा करण्यात आल्या आहेत. हे सगळं केलं जात आहे बॉम्बर ॲपच्या माध्यमातून. चला पाहूयात नेमकं काय हे प्रकरण आहे. तर याचं एक उदाहरणच आपण पाहूया. एखादा प्राध्यापक लेक्चर देण्यासाठी क्लासरूममध्ये येतो. प्राध्यापक आल्यानंतर साहजिकच क्लासरूममध्ये पिन ड्रॉप सायलेन्स. प्राध्यापक मग लेक्चर सुरू करतात. अचानक ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाट सुरू व्हावा असे मेसेजेस प्राध्यापकांच्या मोबाईलवर वाजत राहतात. धडाधड बंदुकीतून गोळ्या सुटाव्यात असे एकसारखे मेसेजेस, नोटिफिकेशन्स त्या प्राध्यापकाच्या मोबाईलवर आदळत राहतात. प्राध्यापक सुद्धा भांबावतात, घामाघूम होतात. काय झालं हे नेमकं त्यांना सुद्धा कळत नाही. सगळा क्लास डिस्टर्ब होतो. लेक्चर आपोआप बंद करावं लागतं. बरं, हे नुसतं पुरुष प्राध्यापकांच्या बाबतीतच नव्हे तर महिला प्राध्यापकांना सुद्धा असाच अनुभव आलेला असतो. रात्री अपरात्री मुलींच्या किंवा महिलांच्या मोबाईलवर अनोळखी इंटरनॅशनल कॉल्स असेच येत राहतात, मेसेजेस येतात. नेमकं काय चाललंय हे कुणालाच कळत नाही. सगळेच हैराण होतात. हे कोण आहे आणि हे का करतंय हे अजिबातच कळत नाही. या ॲपचा सगळ्यात मोठा धुमाकूळ कॉलेज कॅम्पसमध्ये सध्या सुरू आहे. संबंधित कॉलेज प्रशासनांनी याबाबत कायदेशीर आणि कठोर पावले उचलण्याला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, कुणी जर अशा इलिगल ॲपच्या माध्यमातून असे प्रकार करत असतील तर ते तात्काळ थांबवा. कारण सोशल मीडियाच्या या जगात तुम्हाला वाटेल हा प्रँक आहे, पण मित्रांनो, प्रँक इथिकल असतो. हा प्रँक नव्हे आणि ही चेष्टा सुद्धा नव्हे, तर हा एक गुन्ह्याचा प्रकार आहे. हा प्रकार अनेक ठिकाणी व्हायरस सारखा सुरू असल्याचं ऐकायला मिळतंय. त्यामुळेच अशा ॲप्सवर बंदी घालावी अशी मागणी सुरू आहे आणि अशा ॲपवर तात्काळ बंदी घातली पाहिजे ही आमची सुद्धा भूमिका आहे. नेमकं Bomber App म्हणजे काय ते पाहूयात.
Bomber App म्हणजे असं ॲप जे एखाद्या फोन नंबरवर सतत कॉल किंवा मेसेजेस किंवा ओ टी पी पाठवतं. असा वर्षाव करतं की समोरचा माणूस गोंधळतोच गोंधळतो, अक्षरशः फेफारतो. खर तर काही लोक याचा वापर मजा मस्करीसाठी प्रँक म्हणून करतात, पण या मजा मस्करीच्या मागं सायबर छळ लपलेला असतो. हे ॲप वेगवेगळ्या वेबसाईट्स वापरून त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी, कॉल आणि मेसेजेस पाठवतं आणि मग समोरच्याचा मोबाईल बंद पडतो, पण मेसेजेस थांबत नाहीत. बरं, हे ॲप आहे तरी कोणत्या देशाचं असा प्रश्न तुम्हाला पडला असेल आणि प्रश्न पडताना चीन असं उत्तर कदाचित तुमच्या मनात असेल, कारण असल्या भानगडी चीनच करू शकतं असं आपल्याला वाटणार आणि ते साहजिकच आहे, पण तसं अजिबात नाहीये. कारण चीननं या ॲपवर, अशा प्रकारच्या ॲपवर यापूर्वी केंद्र सरकारनं बंदी घातली आहे. अशा पद्धतीचं ॲप कोणत्या एका देशाचं नाहीये, भारतासह अनेक देशांमध्ये अशा बेकायदेशीर ॲप्सची इंटरनेटच्या माध्यमातून चलती झालेली दिसते. पण लक्षात ठेवा, भारतात याचा वापर बेकायदेशीर आहे. सायबर कायद्याअंतर्गत यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. कोणालाही त्रास देणं, धमकी देणं हे सायबर क्राईम मध्ये येतं. अशा त्रासासंदर्भात cyber crime dot G O V dot in या पोर्टलवर आपण तक्रार करू शकता. तर मित्रांनो, टेक्नॉलॉजीचा वापर आपलं आयुष्य सोपं, समाधानी व्हावं यासाठी करा, आनंदासाठी करा, पण मर्यादेच्या चौकटीत राहूनच. चेष्टा आणि गुन्हा यातला फरक आपल्याला कळायला हवा. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत काय आहे? तुम्हाला किंवा तुमच्या मित्रमंडळींना असा काही अनुभव आला आहे का? किंवा अशा इलिगल ॲप्स याबद्दल आपल्याला काही माहिती असेल तर ती सुद्धा आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये अगदी बिनधास्त कळवा आणि अशा चुकीच्या गोष्टींबद्दल आम्ही निश्चितच आवाज उठवू. ज्वलंत आणि वेगवेगळे विषय घेऊन आम्ही पुन्हा तुमच्या समोर येऊ. आमच्या Kolhapur TV चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन विषयांसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.